नमस्कार मंडळी, ही आमची आहे गच्ची आणि हे आहे रायवळ आंब्याचं झाड. हे बघा, हे सुद्धा किती छान लागलं आहे. म्हणजे हे जे आम्ही थोडे आंबे काढले आणि ह्या आहे हापूस आणि हापूस आम्ही आत्ता काढतोय.
आडवं घ्या, आडवं. हार्नेस तसं यूज करा. प्रेम कोण लोक बोलतो.
नमस्कार मंडळी, आम्ही आता इथे अशी शिडी लावले गच्चीवरून आणि पप्पांनी सेफ्टीसाठी हार्नेस पण घातला आहे, जो आम्ही ॲमेझॉनवरून मागवला आहे. तुम्ही बघू शकता इथे कशा पद्धतीने लावला आहे तो, त्याचे हुक आहेत ते असे लावलेत. म्हणजे आपण कोणतेही काम करताना सेफ्टी फर्स्ट, त्यामुळे असं आम्ही प्रिकॉशन्स घेतलेत. आणि तुम्हाला तर माहितीच असेल, हल्ली आंबे काढणारी किंवा अशी माणसं फार मिळणं फार मुश्किल झालेलं आहे.
त्यामुळे
दोन हुक आहेत त्याला, त्यामुळे हे बघू शकता तुम्ही, इथे एक हुक लावला आहे आणि दुसरा इथे. फणस पण लागलेत, हे बघा. गच्चीवर असल्यामुळे असे झाडावर पिकलेले पण मिळतात, हे बघा. आणि शेरू पण आलेला आहे गच्चीवरती. शेरू पप्पा कुठे चढले? कुठे चढले पप्पा? इकडे. कुठे चढले पप्पा? कुठे चढले पप्पा? कुठे आहेत? हां, वरती आहेत.
ह्याच्यात जास्त होतं क्लिअरिटी पण ह्याच्यात बघ दिसतं ते. त्याच वरती पण आहे.
कमान. पूर्ण भरलेली आहे पिशवी. घे रे.
सक्सेसफुल. येस.
हो. अडवलं नाही.
मोठे मोठे काढताय का आधी?